हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 10 आणि 11 एकत्र श्लोक आहेत, ते वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 10 आणि 11 एकत्र आहेत. त्यामध्ये संजय धृतराष्ट्राला वर्णन करतो आहे की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णामध्ये जे विश्वरूप पाहिलं त्यात काय काय पाहिलं ते वाचूया. श्लोक क्रमांक 10 आणि 11. अनेक वक्त्र अनेक वक्त्र नयनम अनेक अद्भुत दर्शनम अनेक दिव्य आभरणम दिव्य अनेक उद्यत आयुधम दिव्य माल्य अंबरधरम दिव्य गंध अनुलेपनम सर्व आश्चर्यमयं देवम अनंतम विश्वतोमुखम. भाषांतर. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. शब्दशः अर्थ बघूया. अनेक वक्त्रम म्हणजे अनेक सारी मुखे, वक्त्रम म्हणजे मुखे, आणि एवढी मुख आहेत म्हणजे त्याला अनेक सारे नयनम नेत्रसुद्धा आहेत. अनेक अद्भुत दर्शनम, तर असं अनेक साऱ्या गोष्टींचं अनेक सारे अद्भुत अद्भुत दृश्य अर्जुनाने त्या विश्वरूपात पाहिली. पुढे म्हटलं आहे अनेक दिव्य आभरणम. तर अशी ही जी अनेक सारी विश्वरूपाची रूपं होती, हा ज्याला अनेक सारा मुख होते, अनेक सारे नेत्र होते, त्याने दिव्य असे अलंकार परिधान केले होते. दिव्य अनेक उद्यत आयुधम. तर अनेक साऱ्या भुजा होत्या आणि त्याला त्यामध्ये अनेक सारी शस्त्र होती. आयुधम म्हणजे काय? शस्त्र होती. दिव्य माल्य अंबरधरम, दिव्य अशा माळा गळ्यामध्ये घातल्या होत्या. आणि अंबर धरम, अंबर म्हणजे वस्त्र. जसं आपण म्हणतो ना की भगवान श्रीकृष्णांनी पिवळा पीतांबर नेसला आहे, तर पीत अधिक अंबर पीतांबर, पीत म्हणजे पिवळा, अंबर म्हणजे वस्त्र. तर इथे अंबर धरम, तर हे जे विश्वरूप आहे त्याची अनेक सारी त्याच्यामध्ये त्यांना रूप दिसत आहेत. तर त्यांनी काय परिधान केलं होतं? दिव्य अंबर म्हणजे वस्त्र परिधान केली होती या विश्वरूपाने. दिव्य गंध अनुलेपनम, तर असं हे जे विश्वरूप आहे त्याला दिव्य गंध सुगंधाने अशी जी सुगंधी अनुलेपनम, दिव्य अशी द्रव्य आहेत, समजा आता चंदन वगैरे आहेत, तर त्यांचा अनुलेपनम लेप दिला होता. त्या दिव्य सुगंधी वस्तूंनी ते शरीर आहे विश्वरूपाचं ते माखलेलं होतं, लेप दिलेला होता. कसं होतं हे रूप? सर्व आश्चर्यमयम देवम, अगदी सगळ्यांना चकित करणारं अद्भुत असं हे रूप होतं. आणि देवम म्हणजे प्रकाशमान होतं, अनंतम होतं, असीमित होतं, सगळीकडे पसरलं होतं. हे सांगणारा शेवटचा शब्द आहे विश्वतो मुखम, सर्वव्यापी असं हे विश्वरूप अर्जुनाला दिसत होतं. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये या 10 आणि 11 या श्लोकांवर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, टिप्पणी लिहितात, या विश्वरूपाला हजारो मुखे आणि नेत्र होते. पुढे 11.46 मध्ये सहस्त्रभुज रूपाचे वर्णन येणार आहे. 11.46 श्लोक आहे, तो वाचूया आपण, ज्यामध्ये हे जे रूप आहेत भगवंतांचं त्यामध्ये म्हटलं आहे की ह्या रूपामध्ये अनेक सारे हात असलेलं हे भगवंतांचं रूप आहे तो अर्जुन बघणार होता. तर 46चं भाषांतर वाचते आहे, त्यामध्ये तो म्हणतोय, हे विश्वमूर्ते, हे सहस्रबाहो भगवान, मस्तकावर मुकुट धारण केलेले आणि शंख, चक्र, गदा, पद्मधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला त्या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे. तर त्यावेळी अर्जुन आहे तो भगवंतांना म्हणतो आहे, तर भगवंत त्यावेळी विश्वरूप दाखवत होते आणि म्हणून अर्जुनाने म्हटलं आहे की हे सहस्त्रबाहो भगवान. तर हा संदर्भ देऊन इथे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतायत की हे जे विश्वरूप होतं त्याच्याबद्दल म्हटलंय ना, इथे अनेक अनेक असे शब्द आलेत. तर या विश्वरूपाला हजारो मुख होती, हजारो नेत्र होते. तर जसं आपण आता 11.46 मध्ये वाचलं, हजारो सहस्त्रभुजांचं रूप भगवंतांचं होतं. तर इथं जो शब्द इथे आला आहे अनेक, ह्याचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात. तर या विश्वरूपाला इतके बाहू आणि नेत्र होते की त्यांची गणना करणे अशक्य होते. तर म्हणून इथे अनेक वक्त्रम, अनेक अद्भुत दर्शनम असं हा अनेक शब्द वापरला आहे. तर अनेक या शब्दाची फोड दिली आहे, अन अधिक एक म्हणजे एक नाही. अनेक म्हणजे काय? एक नाही, एकापेक्षा अधिक, जास्त. तर एवढाच अर्थ इकडे अनेक याचा नाही आहे, तर अनेक याचा अर्थ या श्लोकामध्ये आहे असंख्य. तर 11व्या श्लोकाच्या शेवटी जो शब्द आपण वाचतो आहोत विश्वतो मुखम, म्हणजे हे जे रूप विश्वरूप अर्जुन बघतो आहे ते कसं आहे, त्यांनी सर्व ठिकाण व्यापलेलं आहे. तर श्वेताश्वतर उपनिषद आहे त्यामधला 3.3 हा श्लोक श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत, इकडे वाचते आहे मी. विश्वतश्चक्षुर उत विश्वतो मुखम, त्याचे नेत्र सर्व ठिकाणी आहेत, त्यांचे मुख सर्वत्र आहेत. म्हणजेच भगवंत हे सर्वव्यापी आहेत. सगळीकडे जे काही चाललं आहे ते भगवंतांना माहीत आहे. सगळं काही भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे असं श्वेताश्वतर उपनिषदमध्ये दिलेलं आहे. तर सर्वव्यापी म्हणजे काय? भगवंतांच्या भगवंतांना सगळं काही माहिती आहे, सगळं भगवंतांनी व्यापलेलं आहे अख्खं जगत. तर 10व्या श्लोकामध्ये अर्जुनाने अनेक अद्भुत वस्तूंचं दर्शन केलं हे संजय धृतराष्ट्राला आता सांगतो आहे. तर अर्जुनाने काय काय पाहिलं? अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक म्हणजे दिव्य अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. <clears throat> आणि अर्जुन आहे त्यांनी हे जे विश्वरूप पाहिलं ते कशा प्रकारे दिव्य सुगंध लेपाने युक्त होतं ते 11व्या श्लोकामध्ये संजयानी पुढे सांगितलं आहे धृतराष्ट्राला. तर संजय म्हणतो आहे की या विश्वरूपाने दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. हे सगळं संजय धृतराष्ट्राला सांगतो आहे की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णामध्ये विश्वरूप पाहिलं त्यावेळी हे सगळं पाहिलं. तर जी गीताभूषण टीका आहे ती या श्लोकांवरची पूर्ण झाली आहे. तात्पर्य वाचूया. या श्लोकांमध्ये वारंवार योजलेल्या अनेक या शब्दाद्वारे दर्शवण्यात आले आहे की अर्जुन पाहत असलेल्या विश्वरूपाला संख्यातीत कर, चरण, मुखे आणि इतर रूपे होती. तर या 10व्या श्लोकात अनेक शब्द आहे तो चार वेळा आलेला आहे. अनेक म्हणजे काय? असंख्य. जसं आपण इथे शब्द वाचला बघा, विश्वरूपाला संख्यातीत, तर संख्या अधिक अतीत, तर मोजता न येणारी अशी इतके कर होते. कर म्हणजे काय? हात होते, मुखे होती आणि अनेक सारी न मोजता येणारी इतकी रूप त्या विश्वरूपात अर्जुनाला दिसत होती. पुढे वाचते आहे, त्यांची ही रूपे साऱ्या विश्वभर पसरलेली होती, परंतु भगवंतांच्या कृपेमुळे बसल्या जागीच ती रूपे अर्जुनाने पाहिली.
तर बसल्या जागीच भगवंतांच्या कृपेने अर्जुन हे सगळं पाहू शकला. तर हे जे विश्वरूप आहे ते सर्व दिशांना पसरलेलं होतं. तर आत्ता मी समोर बघते आहे, तर माझ्या मागे काय चाललंय हे सुद्धा मला माहीत नाही. या बिल्डिंगच्या बाहेर कुणी इथून खालून जातं आहे ते सुद्धा मला इथून बसल्यावर माहीत नाही, कळणं शक्य पण नाही. तर अर्जुनाला दिसतंय काय, अख्ख्या सगळ्या दिशांना पसरलेलं हे विश्वरूप आहे, ते भगवंतांच्या कृपेने तो बसलाय त्या ठिकाणाहून दिसत आहे. तर एक उदाहरण वैष्णव आचार्य देतात, जे आधी पण आपण पाहिलं होतं की जर समजा एखादा मोठा मॉल आहे, अनेक मजल्यांचा आहे आणि प्रत्येक ठिकाणी CCTV लावलेले आहेत आणि CCTV monitor room जी आहे त्यामध्ये बसलेला जो कंट्रोलर व्यक्ती आहे तो सगळ्या आपली जी मोठी स्क्रीन आहे त्यावर वेगवेगळे हे जे कॅमेरे आहेत त्यामध्ये जे काही चित्रीकरण चाललेलं आहे ते सगळं तो पाहू शकतो. <clears throat> तर त्याच्या ज्या मेन स्क्रीनशी सगळे कॅमेरे हे जोडले गेले आहेत आणि त्यामुळे तो तिथे तिथे काय चाललंय ते एका जागेवरून बघू शकतो. कालचं चित्रीकरण पाहायचं असेल तरीही तो बघू शकतो. म्हणजे आधी झालेल्या घटनाही बघू शकतो आहे आणि आत्ता सुरू आहेत त्या घटनाही तो CCTV camera connection ज्या ज्या कॅमेऱ्याशी तो जोडलेला आहे ते सगळं तो बघू शकतो आहे. आणि समजा आपण विचार केला की हा मॉलमधला जो कंट्रोलर आहे, ऑपरेटर आहे, तो आपल्याशी म्हणजे त्याच्या स्क्रीनशी जोडलेलेच CCTV कॅमेरे बघू शकतो, त्याचं चित्रीकरण बघू शकतो. पण त्याच वेळी समजा आणखीन कुठचं एखादं घर आहे लांबवर किंवा अगदी बाजूला घर आहे आणि त्यात कोणताही CCTV camera आहे, पण त्या CCTVचं कनेक्शन ह्या मॉलमधल्या ऑपरेटरच्या स्क्रीनशी जोडलं गेलेलं नाही आहे, तर तो त्या बिल्डिंगमध्ये त्या घरात काय चाललं आहे हे इथून बघू शकणार नाही. तर अशा रीतीने काय आहे, हे जरी CCTV वगैरे आहेत तरी त्यामध्ये काय आहे, लिमिटेशन्स आहेत. भूतकाळ म्हणजे काही दिवसांपूर्वीची झालेली ते चित्रीकरण बघू शकतोय, आत्ताचं कनेक्शनमधल्या CCTVमधलं तो चित्रीकरण बघू शकतो आहे, मात्र भविष्यात काय घडणार आहे ते तो बघू शकणार आहे का? नाही आहे. मात्र भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने अर्जुन आता या जी युद्धभूमीत आहे तिथून बसल्या जागेवरून एकाच ठिकाणावरून या संपूर्ण जगतात, अख्ख्या ब्रह्मांडात काय चाललं आहे ते सगळं बघणार आहे. तर या विश्वरूपामध्ये भूतकाळ, वर्तमानकाळ तसेच भविष्यकाळ सगळं काही अर्जुन पाहू शकणार होता. संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन अर्जुन करू शकणार होता. आणि म्हणून श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत, श्रीकृष्णांच्या अचिंत्य शक्तीचा हा प्रभाव आहे. तर भगवंतांमध्ये इतक्या साऱ्या शक्ती आहेत, अद्भुत अचिंत्य शक्ती आहेत, आपल्या कल्पनेच्या पलीकडच्या या शक्ती आहेत. आणि भगवंतांच्या कृपेने या शक्ती कशा रीतीने कार्य करत आहेत ते आपण ह्या आता आपण वाचतो आहोत की कसं सगळं अर्जुन एकाच जागी बघू शकत होता, एकाच जागी बसून सगळी अख्ख्या विश्वरूप तर इतकं पसरलंय तरी एका जागी बसून तो बघू शकत होता. ही सगळी किमया भगवंतांच्या अचिंत्य शक्तीची आहे. <clears throat> तर हा जो श्लोक आहे हे एकत्र श्लोक 10 आणि 11 ते आपले वाचून पूर्ण झाले आहेत.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.